मनोज जरांगे यांनी 54 लाख नोंदी ज्या झालेल्या आहेत त्यांना प्रमाणपत्र द्या असं सुचवलेलं होतं सरकारला. त्या अनुषंगाने स्वतः आपण फिरत आहात. गाव पातळीवर नेमकं काय कॅम्प लावण्यात आलेले आहेत या अनुषंगाने?
ॲक्च्युली शासनाने आम्हाला सूचना दिलेल्या आहेत की 17 आणि 18 तारखेला ज्या ठिकाणी कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत त्या ठिकाणी त्या ज्या आढळलेल्या नोंदीचं त्या गावच्या वाडीवरती त्याची प्रसिद्धी करण्यात यावी, दौंडी द्यावी आणि त्याचबरोबर ज्या लोकांना त्यांच्या नोंदी आढळल्या त्यांना कास्ट सर्टिफिकेट भेटण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी फॉर्म भरून देण्यासाठी सुद्धा फॉर्म नंबर 1 जो आहे त्याचा जात प्रमाणपत्र देण्याचा तोही त्या ठिकाणी अवेलेबल उपलब्ध करून ठेवावा. त्याप्रमाणे प्रत्येक ठिकाणी आपण नोंदी प्रसिद्ध केलेल्या आहेत, जिथं नोंदी आढळल्या त्या गावामध्ये आणि दौंडी दिलेली आहे आणि फॉर्मही उपलब्ध करून दिलेले आहे. ते फॉर्म संबंधित लोकांनी ज्याची वंशावळ जुळते त्याने भरून दिल्यानंतर आणि इतर काही गाव लेवलचे पुरावे उपलब्ध झाल्यानंतर त्यांचं जे महाई सेवा केंद्रावरती ते दाखल केलं जाईल. त्यानंतर तहसील कार्यालयामार्फत प्रांत अधिकारी किंवा ज्याला आपण उपविभागीय अधिकारी म्हणतो ते त्या ठिकाणी तात्काळ मराठा कुणबी किंवा कुणबी या प्रकारचं कास्ट सर्टिफिकेट ते इश्यू करतील. अशा प्रकारच्या शासनाच्या सूचना होत्या, त्याप्रमाणे कारवाई सुरू झालेली आहे. काल परवापासूनच संध्याकाळपासून दौंडी देण्याला सुरुवात झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी आणि लोकांचा प्रतिसाद मिळतो अशी आमची माहिती आहे. तर उद्या संध्याकाळी आम्हाला त्याचा अखेरचा अहवाल मिळेल की किती लोकांनी फॉर्म भरले आणि किती लोकांना कास्ट सर्टिफिकेट वगैरे या दरम्यान दिलेले.
मराठवाडा विभागीय पूर्ण आपल्या पूर्ण विभागामध्ये किती गावांमध्ये हे सगळं सुरू आहे सर?
हे ज्या ठिकाणी आता गावाची संख्या माझ्याकडे नाही, पण साधारणतः आपल्या विभागामध्ये 32,000 नोंदी आढळलेल्या आहेत आणि आतापर्यंत आपण 18,000 लोकांना कास्ट सर्टिफिकेट पण दिलेले आहेत. म्हणजे साधारणतः अर्ध्यापेक्षा जास्त लोकांना आपण जे मराठा कुणबी हे कास्ट सर्टिफिकेट दिलेलं आहे. बाकीच्या लोकांना कदाचित ह्या सगळ्या ड्राईव्हमध्ये लोकांना हे फॉर्म भरल्यानंतर आणि इतर काही गाव पातळी आणि शेतीचे पुरावे जे काही त्या ठिकाणी तलाठी मंडळ अधिकारी आणि सगळे लोक देतील त्यासोबत त्यांना तातडीनं सर्टिफिकेट देण्यात येईल. आणि याशिवायसुद्धा आमचं सूचना आहेत शासनाच्या की पुढील 15 दिवस आणखी गाव लेवलला आणि तहसील लेवलला इव्हन लोकांकडनं सुद्धा आम्ही पुरावे मागत आहोत आणि आमच्याकडल्या रेकॉर्ड रूमला सुद्धा आम्ही पुन्हा अधिकच्या नोंदी मिळतात का याचा आम्ही तपास घेतो. परभणी जिल्ह्याची साधारणतः मला वाटतं की 2-2.5 हजारपर्यंत नोंदी मिळालेल्या आहेत. आणखी जास्तीचे नोंदी मिळू शकतात असं आम्हाला वाटतं. त्याचं कारण असं की परभणी जिल्ह्याचं जे जुने अभिलेख जो बेस आम्ही जो बघितलेला आहे हैदराबादला जाऊन किंवा गॅजेटियरमध्ये जी टक्केवारी आम्हाला दिसते त्यामध्ये साधारणतः 40% लोक म्हणजे या भागातील शेतकरी ज्याला मराठा म्हणतो किंवा असं निश्चित म्हणता येणार नाही, परंतु त्यावेळी 40% लोक या भागात मराठा कुणबी या नावाचे असल्याची संख्या आम्ही बघितलेली, ती लोकांकडे ती गॅजेट अवेलेबल आहे. त्या हिशोबाने आणखी नोंदी भेटल्या पाहिजे. जवळपास 2-1 हजारापर्यंत नोंदी भेटलेल्या आहेत, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये एक शॅम्पल आम्हाला या ठिकाणी भेटेल, कारण इथली मुळातच 5 जिल्ह्यापैकी ह्या जिल्ह्यामध्ये त्या काळातही कुणबीची टक्केवारी जास्त होती.